महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून हे इकडले खाली रे या आंदोलनाचे नेतृत्व करणारे करमाचा दाण्या वाघ दादा कांबळे रिपोर्ट ओवा जामखेड आलेले रिपब्लिकन नेते विकी भाऊ सदा फुले प्रफुल्ल दामोदर साहेब दीपक चंदन शिवे साहेब माझ्या सोबत आलेले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद कोळे उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे सरचिटणीस जितेश भाई जगताप आणि भीम आर्मीचे नेते उत्तरेश्वर कांबळे आमच्या या सर्वच समाज बांधव अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी नेत। सर्व पक्षांचे आणि कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि उपस्थित आय बहिणींना जय भीम करतो एकशे बडकर एक, एक तोप या ठिकाणी सगळ्याच मुद्द्यावर बोलून गेले तर मला म्हणले विस्तृत बोला काही सोडलं नाही दिल्ली पासून गल्लीपर्यंत मुद्दा एवढा महत्वाचा आहे की जसे आरक्षणासाठी अनेक मोर्चे या महाराष्ट्रात निघत आहेत तस जर आपला अस्तित्व वाचवायचं असेल तर अॅट्रॉसिटी अॅक्ट टिकला पाहिजे आणि या निघणाऱ्या मोर्चांपेक्षा डबल अट्रॉसिटी अॅक्ट बचावचे मोर्चे महाराष्ट्रात टिकले पाहिजे कारण आज या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे या मनोवादी व्यवस्थेच्या काळामध्ये शेकडो हत्याकांडांना या महाराष्ट्रात मी भेटी दिल्या अनेक हत्याकांडांना मी त्या ठिकाणी जाऊन भेटलोय पण प्रत्येक ठिकाणी हेच घडलंय की अट्रॉसिटी अॅक्टला क्रॉस केसेस करायच्या काय काय लावतात तीनशे चोपन्न तीनशे शहात्तर दरोडा म्हणजे या जातीमध्ये आमचा आम्ही मार खायचा रक्तबंभार व्हायचं आम हे आमच्या आया बहिणी नागवणार आणि आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हालाच आरोपी करणार आता ही पस्तीस ची काय नोटीस क्रॉस मध्ये ज्या वेळेस आमच्यावर विनयभंगाची केस लागती त्यावेळेस तुमची पस्तीस ची नोटीस कुणाच्या हाती जाती हा प्रश्न विचारतो <laughs> कुठं जाती पस्तीस ची नोटीस कुठं जातो पोलिसांचा तपास साहेब मला मारला माझा अट्रॉसिटीचा गुन्हा घ्या हे बोलवा त्याला याच्यावर दरोडा टाका सांगणारे हेच बोलवा विनय भंग टाका सांगणारे हेच आणि तिथं मात्र तपास होणार नाही इथं कसं काय तपास व्हायला लागलाय कुणाच्या आशीर्वादाने तपास व्हायला लागलाय कोण खासदार आमदार दबाव आणतोय कुणाचाही दबाव चालणार नाही ही झाकीय मैदानात उतरलो माईचा लाल कुणी जर या ठिकाणी आमच्या आळा बहिणीवर नजर ठेवत असेल त्याचं लैंगिक शोषण करत असेल विनांग करत असेल हे नोटीस तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळा जर काही तासात त्याला अटक नाही झाली तर आम्ही असणार ऍक्शन मध्ये नाही काय मॅडमचं नाव येत्या काय आपल्या आपल्याच येते साऊथ काढल्या आपल्याच ताई येतात मागे त्यांना काहीतरी झालं तर आम्हीच आलो तुम्हाला बरोबर आहे की नाही तिकडून ते मेटकरी मल्ले यांची काहीतरी माहिती मागवा त्याला म्हणलं <laughs> अरे बाबा ती आमचीच आहे तुझी काय माहिती मागायची दादाचा फोन आलता पण इथं एकच दादा आहे <laughs> त्यांना वाचवला आम्ही त्या आय पी एस अधिकाऱ्यांना आणि तुम्ही जर दलितांच्या मुळावरती उठत असाल इथल्या आमच्या आया बहिणीच्या मुळावरती उठत असाल या आरोपीच्या पाठीशी उभा राहत असाल तर त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाहीत ही बाबासाहेबाचे अवलाद आहे हा इशारा देण्यासाठी आधार हे शेवट सुद्धा असे आणि हे असे <laughs> नुसतं एवढं जरी दाखवलं तर आणखी राहिलेच बाजूला एक लक्षात या देशात आपण खूप धोक्यात अचानक यांच्या स्वप्नात परमात्मा या लागलाय ते धेरड मारायला लागले राकेश किशोर नावाचं तिवारी कोणत्याही नावच येत नाही पुढे राकेश शिव किशोर काय तरी नाव लावलं <laughs> राकेश किशोर ते म्हणतो मी पण दलित आहे वेळ आल्यावर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र दाखवतो आणि मग काय तुम्हाला पोट मारायचा त्याला विचारलं <laughs> पत्रकाराने अरे बाबा <था>। काय <laughs> झालं ते म्हणतो माझा परमात्मा मला रात्री झोपूच देत नव्हता देव म्हणायचा उठ आणि हाऊट राकेश ना आपले नागेश दादा रिपायचे ते म्हणते बाई बी आठवले साहेब लागले काय बाबा <laughs> त्याला दादा परमात्मा झोपू दे ना गोदगुल्या करावं लागला रात्री आणि त्याला म्हणावं लागला ूट हा दलित सरन्यायाधीश कसा काय झालाय त्याला बूट मार आणि हा बूट मारायला आला परमात्मा आला काय सर बूट मारायला लावला का ताजही एक दलित सरन्यायाधीश यांच्या डोळ्यात भगतोय गावामध्ये आमच्यावर हल्ले होतात इथं उदाहरण करमाळाचं एक इतिहास आहे ही नाकारला त्या ठिकाणी पाणी दूषित केलं अॅट्रॉसिटी दाखल झाली आमच्या नागेर दादाने बंड पुकारला आणि त्या असणाऱ्या हरामखोरांना शिक्षा लावण्याचं काम या ठिकाणी केलं पण ह्या रेशी आता कुठे अरे तुमच्यासाठी अडीच महिन्याचा फास्ट ट्रॅक कोर्ट तुमच्यासाठी अडीच महिन्यात निकाल कारण तुमची जात आणि

आणि आम्हाला न्याय दहा दहा वर्ष नाही अरे जेल मधून आरोपी फरार झालेत त्या शेजवळचे तरी न्याय नाही कारण बाबा जात लागते काय लागेल सावली असा या काही तो सारे डिस्टर्ब करू नको आलो होतो अरे बाबा एवढा सर बोला नाही <laughs> <laughs> सागर शेल्ला न्याय नाही नितीन ना आगेला न्याय नाही विराजक न्याय नाही जाती बघून न्याय या ठिकाणी मिळायला आज आपण धोक्यात आया बहिणीनो आज आपला कुणी या ठिकाणी वाली नाही कुणी या मुद्द्यावर नेता बोलायला तयार नाही नागेर जाबाद सारखा एक तालुक्यात जुजार नेता या ठिकाणी अट्रॉसिटीवर बोलतो हा करमाचा मुद्दा नाही तर हा महाराष्ट्राचा आणि देशाचा मुद्दा <प्थाँगा> म्हणून मी दावत पड तिथं आलो कारण आम्हाला समजू शकता आम्ही रक्त बघतोय समाजाचं हे बघत नाहीत कुणीच रक्त यांना फक्त राजकारण पाहिजे सत्ता पाहिजे आमदारकी पाहिजे मंत्रीपद पाहिजे अरे ती आमची माऊली या प्राचारी प्राचारित आहे का तो त्या आराम खोरा नाराधाम प्राचार्यानी दोन तीन वर्षापासून शोषण करतोय अरे ती का अशी तशी वाटली का तिचा नवरा प्राचार्य प्राध्यापक आहे उच्च शिक्षित कुटुंब नागपूरच्या बौद्ध फोलीत कुटुंब आरोप लावणार नाही ते खराब बोलणार कुटुंब आहे आणि त्याचं तुम्ही शोषण करताय लाज वाटली पाहिजे आणि जे टकमक बघ नाही ना याच्या घरात चालू आहे माझ ठीक आहे याच्यातून बाहेर या आम्ही बघितलंय काही जण तिकडून उभं राहिलेत दमदाटी केली असेल नोकरीची भीती घातली असेल पण काय झालं हरियाणाला एक आय पी एस पूरण कुमार पन्नास पोलिसांनी त्याचा छळ केला त्याच्या सिनेरने त्याला फाशी घ्यावा लागली एका तलित आयपीएस ला फाशी घ्यावा लागली आणि त्याच्या पत्नीने गुन्हा दाखल केला तर त्या कॉलम सात मध्ये एकाही आरोपीच नाव नाही म्हणजे नागेश दादा एक जिवंत व्यक्तिमत्वय म्हणून तरी कायदा थोडाफार जिवंत आहे नाही तर हरियाणाचा दिवस सुरा दिसला नाही म्हणजे आयपीएस ला सुरा न्याय मिळताना आरोपीच नाव नाही हे किती मोठं दुर्दैव आहे आज आमच्या प्रेम बिराडेला म्हणजे देशात तर चालूच आहे आयला एकदा आहे ना त्या ग्वानेरला नागेर दादा तुम्हाला यावाच लागते अरे एवढे बोलले होते आनरा काय मिसरा काय त्याची झोप उडायची ना ते असं रसा नाही वकिलाचा तीनदा बाप आहे ना हो संविधान निर्माते दुसरे अमूक आहे तमुक आहे तेच करू शकतो बाबा हे संविधानाचा सन्मान पुन्हा देशाचा अजेंडा होतो एवढी दूरदृष्टीची आमची अवलाद आहे बाबासाहेबांची अवलाद आहे की प्रत्येकाला लोकसभा आणि विधानसभा संविधान हातात घेऊन लढावं लागली माझ्या प्रेम मिळा तुमच्याकडे व्हिडिओ आला असं प्रेमचा लंडन मध्ये नोकरी घातली अरे चाळीस लाखाची नोकरी होती त्याची चाळीस लाखाची त्या पुण्याच्या मॉडर्न कॉलेजने त्याला फक्त विचारलं होतं पत्र पाठवून कि बाबा हा मुलगा तुमच्याकडे शिकत होता का यांनी काय करायचं होत होय शिकत होता पण तिथे एक दास का काय होती एक सरदेसाई होती जातीचा किडा वळवळला विदेशात नोकरी करणार आम्ही शिक्षण घेणार आम्ही हा फिरेम बिराडे नंदुरबारच्या आदिवासी भागातून कस काय लंडनला गेला झोप उडाली त्यांची नुकसान गेला नाही तर तिथं जाऊन जर भारतात काही झालं तर हा निळा झेंडा दाखवून त्या ठिकाणी भीमचा नारा देणारा लंडनला आमचा फिरेम बिराडे आदिवासी समाज शाहबा नंदुरबार नर्मदा, हा लढा मी फिरत असतो आजही त्या भागातल्या आदिवासी आमच्या आया बहिणीच्या अंगावरती कपडे नाही आजही त्यांना अर्ध अर्धनग्न अवस्थेत फिरावं लागत आणि त्या, त्या भागातला आमचा हा प्रेम बिराडे ज्या वेळेस लंडनला शिकतो आणि नोकरीला लागतो ला तर हे कॉलेज पुण्यात बसलेलं त्याची नोकरी घालत नोकरी घालणारे माहितीये का तुम्हाला कोण आहे मी काल तिथं जाऊन आलो तिथं घुसलो काही गुंड गेट वर ठेवलेत काही धर्माचे बोर्ड गेट वर लावलेत थणकावून सांगितलंय की हे मॉडर्न कॉलेजचं नाव बदला आणि जातीवादी मॉडर्न कॉलेज म्हणून द्या तुम्ही मनोवादी सांगू आलोय तुम्ही मनवादी तुम्हाला धक्का बसेल हे कोण आहे या कॉलेज चालवणारा या भीमा कोरेगावला ज्या हरामखोराने आमच्यावरती दगड मारले त्या दंगलीचा मास्टर माइंड मिलिंद बोटेच्या भावाचं एक कॉलेज आहे आणि म्हणून तिथं जातीवाद झालं सनातन तिथवर आला तिकडल्या वकिलाला पण परमात्माने झोपू दिलं नाही आणि या एक बोटेला बी परमात्मानी झोपू दिलं नाही ते म्हणत होता अरे बाबा हा सरन्यायाधीश का झाला याला परमात्मा म्हणित होता किती होती तो विद्यार्थी नोकरीला कसं काय गेला यांचे पंधरा वीस दिवसात परमात्मा जागे झाले सनातन जागा झालाय संविधानाच्या विरोधात जवळ निघले आणि म्हणून आता राज्य दिल्या दिल्याशिवाय पर्याय नाही अरे आमचे हाल एवढे चालू आहेत त्या काम लावला रोन पॅटन करला चोर म्हणून बेदम मारलं आणि ज्या वेळेस मारत असताना त्या विचारत होते तुझा धर्म कोणता आहे तू त्यांना सांगायचा मी बोलतोय अरे आज सगळे आतंकवाद्यांनी त्याला नग्न केलं आणि त्याचा असणारा तिथं प्रायव्हेट पाठ तपासायला लागले धर्म तपासण्यासाठी अशा अवलादी तयार झाल्यात या दहा वर्षात अशा अवलादी तयार झाल्यात त्याला सुद्धा न्यायासाठी आम्ही लढलो पण आमच्या न्यायावर कुणी बोलणार नाही मुख्यमंत्री बिहारला गेले शेतकरी मरतोय दलित मरतोय बेरोजगार मरतोय आदिवासी मारला जातोय विदेशात शिकणार आमचा विद्यार्थी नाकारला जातोय आणि आमचा मुख्यमंत्री खाण्या बोलतो पण दलितांच्या मुडद्यावरती बोलत नाही आया बहिणी नागवल्या जातात तरी बोलत नाही एकरा मंत्री भेटलेत महाराज ताला जिजनोवलीकांची कबर नाही न्यायाचा ना भ EISकार आमच्यावर टाकलेला आहे हा न्याय आणि भ भाई भयभीत करणार आहे आणि म्हणूनच पोलीस हे खरे सिंघम असतेत बरं का खोटे सिंघम नसते पण त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांची नाडी लावलेली राजकारण्यांनी <laughs> बरोबर आहे का नाही हाय ते शिंगम मानले पण पिक्चर मध्ये दिसते असे दिसणार <laughs> इकडे पस्तीस तीन ची नोटीस घेऊन फिरायला लागले आणि आमच्या एखाद्या कोणत्या पोरांनी एखादा रील्स टाकला उग चालता चालता कि त्याचा रील्स आधी घेते तर आणि पुन्हा त्या हिंदुस्थानी बाबाचं मधीच टाकते रुको जरा <laughs> लगेच पोलिस त्याला बांधून चालले अरे ते चिल्लर बोरगा असत त्याला दोन झापडी मारले तरी ते आणि भंग झाला इथं रुको जरा नाही का इथं कला नालातून ह्या नारा रामाची मी ढिंड काला ना त्याची नोकरी अरे आमच्या काय दलितांच्या मुली रस्त्यावर पाडल्या का आमच्या आया बहिणी आणि या कोणीमध्ये आमच्या आया बहिणीला रस्त्यावर पडलेली वस्तू समजत असेल आणि जर पोलीस काही करणार नसतील तरी त्यांच्या गाडीवर लाटा घातल्याशिवाय आला नाही आमचा अंत बघू नका आमचा अंत कोणीही बघायचा नाही आमच्या गादी सुद्धा कुणी लागायचं नाही अरे ती बिचारी आमची नागपूरची माऊली नोकरी करते हा छोडतोय तिला तिचा लाचणार सगळं पगार बिगार रोखण्यात आलं तुम्ही तिने फाशी घेतल्यावर येणार बलात्कार झाल्यावर का तिचा कसला आणल्या तोटीस आणि थेटिसा लाटा घालीत त्याला जेलमध्ये घाला नाहीतर ही हलकी पुन्हा वाजणार नाही पुन्हा वेगळंच वाजल राहून राहून त्या <laughs> अंतर दाखवा संविधान जिवंत आमच्यामुळं संविधानाचे रक्षक आम्ही न्याय आणि कायदा आमच्या मुळे जिवंत या ताईलाच आमच्या टार्गेट केलं तर या महाराष्ट्रातला कुणीच बोलला नाही हा सैनिक त्यांच्या बाजूने बोलला ही आमची ओळख आहे त्या ठिकाणी जर पोलिसांनी राजकारणाला घाबरून जर कोणती भूमिका घेतली तर त्यांना सांगतोय त्या घाबरणाराची ना नाव आम्हाला सांगा त्यांचा सुद्धा बंदोबस्त आम्ही करतो त्यांच्या दाबावाला बळी पडू नका हा जागतिक पातळीवर इंटरनॅशनल लेवलवर आम्हाला नाकारलं जात आहे नागेश दादा आता तुम्ही करमाळ्यात राहू नका तुम्हाला महाराष्ट्रात टिकावं लागेल कारण तुमच्याशिवाय आता अट्रॉसिटी अॅक्ट वाचू शकत नाही ते तुम्हाला माझ्या मतून जाईल म्हणायला कसले बी झालेत महाराष्ट्रात नेते कसले बी हर काय अभ्यास आहे काय तर ते म्हणजे बौद्धिक क्षमता आहे आणि आम्ही आता बघतोय काय काय आले तर बाबा बाबा विचारून नाव घेतलं की पुन्हा राजकारण होईल अरे दिसायला काय जबरदस्त नेताय बर दिसायला भी मी बरे नाही आलेले काय चाललंय महाराष्ट्र त्याच्यामुळे एक लक्षात घ्या मी पोलिसांना आव्हान करतोय मागणी करतोय की काळे कागद करायला लावू नका आमच्याकडे सगळी फौज आहे एकीकडं काळा कागद सुद्धा होईल आणि दुसरीकडं निळा चेंडा आणि तांडा सुद्धा आता घेऊन मैदाना हे सगळं काय आहे ते बंद झालं पाहिजे सोलापूर मधलं नाटक सोलापूर मधलं नाटक बंद करा ऍट्रॉसिटी अॅक्ट च्या प्रकरणातले शिक्षणाचे रेशी वाढवा किती बसवा त्यांना करताना हजार वेळा विचार केला पाहिजे अशा पद्धतीने धडकी बसली पाहिजे तर एट्रॉसिटीला घाबरणच कोणी टीव्ही ला, ला बातमी बहुत बडी न्यूज है क्या न्यूज है सुप्रीम कोर्ट का भडा लागायला है सुप्रीम कोर्ट का बडा निकाल आया है। इसके बाद एट्रॉसिटी मे जामीन होगीच नाही आम्ही तेवढच कट करतो की स्टोरी उठावतोय <laughs> अरे स्टेटस पुरता राहिला का अट्रॉसिटी अॅक्ट एक, एक बातमी फिरली एकच की सुप्रीम कोर्टाचा निकाल आता जर अट्रॉसिटीचा गुन्हा झाला तर त्याची जामीनच होणार नाही त्या बातमीच्या पलीकडे काय नाही इथं आलोय बघतोय तर तिसरंच नाटक लावलंय पस्तीस तीनच म्हणजे आबा हे काय सगळं फक्त बातम्या पुरतं राहणार आहे याच्या अनोल कोण करणार आज आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोगाला निवेदन द्यायचं ठरवलं पुण्याला जाऊन त्याला म्हणलं त्या अधिकाराचं नाव काय जरा विचार तर ते म्हणे ते नित्यानंद म्हणलं नित्यानंद आणि दुसरा श्रीवास्तव पाहिलं काय कमालय बघा अनुसूचित जाती जमाती आयोगावर दोन प्रमुख बसवलेत एकाचं नाव नित्यानंद आणि दुसऱ्याचं नाव श्रीवास्तव ते काय न्याय देणार आहेत न्याय करणाऱ्याला जर तुम्ही न्याय निवडायला बसणार असाल तर ते, ते काय न्याय करणार आहेत हा प्रश्न आम्ही विचारतोय आणि म्हणून आपल्या सर्वांना जाता जाता आवाहन करतोय नागेश दादा सारख्या नेत्याला सांभाळा हे शेवटचं नेतृत्व असतंय लढणारे झुंजार कार्यकर्ते वळका वरवरच्या भुल भूलभुलयामध्ये जाऊ नका आज जर तुम्ही सतर्क झालात तहसील पुढे बसलोय ना तर विचारलं असत विधानसभेला काय रेट चालला चालला का नाही लई हजार दोन हजार रेट मत विकले मत विकले म्हणून काय झालं आज देशामध्ये ही अवस्था आली फक्त मत विकू नका आपले माणसं वाळका या ठिकाणी न्याय चुकत तुमच्या आल्याशिवाय राहणार नाही एवढं ताई तगडा असणार या ठिकाणी आपल्याला आणि म्हणून पोलीस बांधवांना आमची मागणी आहे की हा मुद्दा आता करमाळचा राहिलेला नाही आतापासून हा मुद्दा महाराष्ट्राचा झालेला आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काही तासात ते गेलंय कुठं जामीन करायला त्याला जामीन होऊ देऊ नका जिथं असेल तिथं धरून आणा आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणी वाचवा उद्या तिच्या जीवाला जर काही झालं तर उद्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय आणि म्हणून अॅट्रॉसिटी वाचवण्याचा हा लढा करमाळ मधून सुरू झालाय आणि अट्रॉसिटी बचावचं हे आंदोलन आता कर्माळ पुरतं राहणार नाही तर याचा वणवा महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही मध्ये अट्रॉसिटीमध्ये मध्ये क्रॉस केस दाखल झाली नाही पाहिजे मध्ये नोटीस लोटीच्या बळावर सोडण्यात आलं नाही पाहिजे हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहेत माग मी, मी खामगावला एक आमदार माहिती तुम्हाला थांब टाकल्या भांग पडतो बुलडाण्याचा एक केस झाली अट्रॉसिटीची तिथ जाऊन म्हणला कि मी दहा हजार फौज आणली आणि सिटी झाले की दहा हजार लोक जा आणि त्यांच्यावरच क्रॉस केस करा या फाकड्याने त्याला सांगितलं दुसऱ्या तासालाच हजारो तरुण घेऊन तिथंच गेलो आणि सांगितलं जर काम असेल तर गावाला इशारा द्यायचा नाही मुंबईच्या आझाद मैदानात दहा हजार, हजार काय पाचशे मार्ग घेऊन येतो पाचशे मार्ग तेव्हापासून <laughs> तेव्हापासून ते आतापर्यंत बोललाच नाही अरे आमचा स्टाईल लय वेगळी मनावर राव आम्ही आम्हाला त्या मार्गावर नका जाऊ देऊ आम्ही शिकतोय आम्हाला शिकू द्या जगतोय जगू द्या आम्हाला रुकू नका म्हणून या आंदोलनाचा काय नाव आहे हलगी नाद आंदोलन वाजवणारे एकदम जोरात होते आमचा डाण्या वागतो त्याला व्हायरलच करून टाकतो महाराष्ट्रात म्हणते काय पंचायत केले तर आता माझं आहे का नाही जबरदस्त आंदोलन झाले हा फक्त हलगी नाद आंदोलन होत जर लवकर भूमिका घेतली नाही सव्वीस नोव्हेंबरला या निळ्या वादळामध्ये हाती पक्केदार पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा शिवाय देतो आणि या आंदोलनाच्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं असणार प्रशासनाला आव्हान करून उन्हात तुम्ही बसला त्याबद्दल तुम्हाला सर्वांना जयब्रम करून थांबतो सर्वांनी वर करायचे हाताचे मोठे बांधा तुमच्यामध्ये जेवढा आवाज असेल तेवढ्या आवाजात बसता द्यायच्या आवाज कमी पड नाही कुठेवर आवाज गेला पाहिजे हा दिल्लीत जाऊ द्या काहीच नाही